नमस्कार मित्रांनो, तर आता जरा आज लवकर चालतो कामावर ना. म्हणजे आता बायकोची लई इच्छा होती फिरायला जायची, फिरायला जायची. अरे बायकोला असं फिरायला नेतो लांब की पाक लोणावळ्याला नेतो बघा आज.
हा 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 लोणावळ्याला नेताय.
हां अय मग अरे तू काय कमी समजली काय मला?
हा हा, कुठं आहे लोणावळा?
हां अरे लोणावळा काय नाही, लोणावळ्याचं काय नाही, लोणावळा इथंच आहे.
का गावा शेजारी आहे का इथं?
तुला का नाही लोणावळ्याला नेतो फिरायला बायको, चल. हां
लोणावळा नेणार म्हणा.
हां, यायचं का नाही तुला सांग.
हा, येणार की.
मग चल लोणावळा दाखवतो. काय लय लांब आहे काय तवा?
नाही नाही, इथं तर आहे आपल्या गावाच्या पलीकडं.
इथं लोणावळा तासा दोन तासाच्या रस्त्यावर तुला लोणावळा असं काय वाटतंय?
हा, चला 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 चला.
चल दाखवतो लोणावळा. हां दाखवू नको
बघू आज कुठं नेते ते, तीच बघते मी पण आता.
बघा, खरं सांग, नेऊ का नको?
हा हा
नाही तर पर म्हणशील नेलं नाही मला, फिरायला नेत नाही काय नाही, रोज कामावर जाताय, ह्याव करताय त्याव करताय हो.
हा,
तर आज तुला लोणावळा नेतो काय?
बर बरं. उरको का मग?
उरका की आता, अजून उरकायचंच आहे का?
नाही, उरकलंय तसं निमार्द, पण निमार्द घामानेच गेलं सगळं केलेलं.
बरं असू द्या, काय नाही. बरं चला उरका, पुन्हा काय होतंय, लांब जायचंय आपल्याला, गाड्या भेटायच्या नाही त्या. हां चल.
बर बर, चला मग. I, I, I. हा, लोणावळा नेणार आम्हाला.
हो
हा, या गावाला रस्ता बिस्ता आहे का नाही?
हां, हायवे हायवे अजून लांब आहे पुढं.
कशाचा हायवे असला राणा मळाने लागला हो का आम्हाला न्यायला?
आता हे
दगडन गोटन कुठं एवढं
मला नाही,
मग
मोठं मोठं
जंगल आहे, जंगल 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 जंगल.
आहे का तिथं तडतड कुठं आहे का? हो का, हो का सगळीकडे आहे का?
जंगलच आहे नुसतं.
मग काय काय
कुठं सगळीकडे कुठं आहे का? दिसतंय का घर बिर काय?
लोणावळा भुशी डॅम बघायचं नाही काय?
हा, भुशी डॅम दाखवायला लागते आम्हाला.
लोणा भुशी डॅम लय मोठा डॅम आहे.
तर गाड्या का चुकू चुकू कुठीकडे आदळती लगेच.
ही बैल आहे इकडं, असं बैल आहे रानातच जायला लागतंय त्याला.
हा, काय
कसलं भारी हो.
हा, तर
भारी ना.
हा
बाप कुठं नेला ते काय माहिती ना आपल्याला.
भुशी डॅम लोणावळा.
भुशी डॅमला लोणावळ्याला. बघा आता लोणावळाच दाखवते बघ आता.
का कुठला लोणावळा आहे? पश्चिम आहे का उत्तर
हा.
काय माहिती आता.
आहे?
आता लोणावळ्याला चाललोय. तर लोणावळा जाताना इथे एक दुकान लागलंय. तर दुकानात ह्यांना आता स्टिंग पाजली इथे एक. हां हां, लाईट आता आली आहे देख की.
आई आई लाईट आई.
हो, हे आता बायको लागली स्टिंग प्यायला. हो, इथे दुकानात आलोय आणि आता असलं काय मागायला लागली काय?
पुंगळ्या पुंगळ्या
हां, हे पुंगळे असल्या कुरकुरं खायला वाटायला लागले.
ही एक घ्या असलं आणि हो का ही एक घ्या बारकं असलं.
हां, आता काय बारकी आहे तू खायला असलं? हां, काय बायको काय मागायला घाला.
बारकं असल्यावर खाते ती काय? आम्हाला काय कमी आहे काय खायला?
तर लोणावळ्यात गेल्यावर खाल्लं असतं की. लोणावळा इथंच राहिला आला, आता एक 10 मिनिटाचा लोणावळा येतोय,
लोणावळ्याला काय भेटतंय आणि काय नाही आम्हाला चांगलं माहिती.
माहिती आहे का? खरं सांगा. हां बरं चालतंय. बरं ते हां ते एक दे पुंगळे एक दे.
एकदा दे नाही असले ती एक पुडा दे.
तर आता एवढ्या लांब येऊन एवढं खायला घेतले असलं बरं का. आता हे काय बागेला मान्य नाही तरी असले आपले घेतले बारकीचा काय नाही नाही काय नाही, बा झालं.
बारकं तू नमनाचं मग मोठं घेऊ द्या काय?
तुम्ही लय खर्च काढा चाल, पुढं लय खर्च आहे, लांब गेले अजून एक अर्धा तासात येत आहे लोणावळा काय.
हा चला. अय हा, अव तुमचा लोणावळा कसला काय असला?
हो
ह्या रस्त्या आहे का नाही ह्या लोणावळ्याला तुमच्या?
अहो एवढ्या लांब आहे, 5-6 तास, 5-6 तास
6 तास.
हा, किती उशीर गाडी जात ह्या रस्त्याला?
5-6 तास लागते.
कुठं डांबरी ना कडं कुठं काय सगळं?
काय नाही नाही बसेल डॅम काय मग काय रस्ते वाचतो का हायवेला? ते आताच असतोय जंगला झाडात, जंगला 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 झाडातच असतोय.
काय बाया कुठं गेलाय ते काय माहिती जंगला जुंगलाने आम्हाला. हो का सगळी, हो का हे का दिसतंय का कुठं दिसतंय?
आता आता बघा एक 10-15 मिनिटात तुम्हाला आता घाट दिसेल बघा घाट.
होय होय,
हा घाट दिसला आता तुम्हाला. मग तुम्ही तर अहो डांबरे बरं, आता तुम्हाला दाखवतो डांबरे.
इथं रस्ता नाही कुठं, डांबरी नाही याला आणि घाट बरा दिसायला लागलाय तुम्हाला.
अहो, 5 मिनिटात डांबरे येते.
काय डोकं खायला तर कुठं ठेवायचं काय तरी? हा?
बाकी दिसना काय झाडवान बिडवान कसला झाड पाहिजे का?
किती वर आहे ना सगळं झाडावर आहे सगळं.
पावसामुळे असं झालंय का? अगोदरपासून कसं आहे?
नाही, असंच आहे, इकडं जंगलच असतंय लोणावळ्याला.
काय जंगल असतंय मग सांगता यावं आम्हाला.
दिसलं का पाणी? ही हो इकडं लोणावळ्याचा पहिला घाट आहे बघ आता. दिसला का?
हा, हे असला घाट असतोय.
काय बघ की आता इथं आता वळणा वळण आहे ती सगळी.
हा, चला.
हा बघ बघ, आता इकडं कसं गार वार यायला लागलं बघ सगळं.
गार वारा यायला लागलंय.
वळा नाही वळा नुसतं आता इथं बघ.
हा, दर्या.
काय दिसलं का?
दिसल्या दिसल्या.
काय वळण बघ, जाग्या वळण आहे का नाही?
होय, हाय ते हाय ते.
जाग्या वळण आहे का नाही? हा मग तुला म्हण नाही येणार म्हणजे येणारच.
हा, लोणावळ्याला आणलंय मला फिराय नवऱ्यानं माझ्या.
हा बघ कसं आहे, गाडी दमान चालवावं लागते डोंगरात.
हा,
कसं आहे, असं वळा नाही जाग्यावर इथं. हा हो, आहे का? मला वाटतं पाणी बिणी हो काय का डोंगरात लोणावळ्याचा घाट जाईल सगळा. हा, कसं आहे पाणी बिणी वाहतं इकडं. हा जोरात दिसतंय हो, इकडं पण पाणी आहे, तिकडं पण पाणी आहे, सगळं पाणी पाणी. आहे का? पाणी डोंगर लोणावळा घाट दाखवला ना तुम्हाला?
दाखवलं दाखव.
हा एक नंबर आहे. आता बरं का, काय विषय झालाय, बायकोला माहितच नाही कुठं आणलंय ते. तिला म्हटलं लोणावळा, तिला तर कुठं माहिती आहे लोणावळा कुठं आहे. मी आपलं आपलं म्हणलं चला, तिला अशीच खुश करायसाठी आणलंय हो. म्हणलं तिला माहित नाही लोणावळा कुठं आहे. मग आता ही बघा हाय दिसतंय, तरी तुम्हाला माहित असेल नसेल कमेंटमध्ये सांगा. पण आता बायकोला आपलं कसं तेवढंच खुश करायचं जवळ. आता लोणावळा जवळ आहे की जायला. हा कसं, हां चला पुढचं जाऊ. बायको हो आहे का भुशी डॅमवरनं पाणी हो कसं पडायला लागले दिसतंय का? आत तळ दाखव तुला, तळ हो पाणी भुशी डॅमवरनं कसं पडतंय ते.
नवा, तुम्ही आणलंय मला लोणावळ्याला फिरायला आणि तुम्ही इतके दिवस पुढे गेलता होता.
अगं वेळ नव्हता, अगं किती लांब आहे आपल्या गावापासनं. मग ते आता म्हणलं तुम्हाला नाही हो, सकाळपासून गाडी चालवतोय तेव्हा इथं पोचलोय. तर चला पुढे दाखवतो जरा कसं कसं आहे ते. ये चल
चला, पाणी आहे बाया. चलो.
पुढे जातो मी. चला चल दाखवतो. भुशी डॅम इतका भरलाय गच्च की काय सांगायचं, पाणीच पाणी नुसतं पाणीच पाणी.
होय होय होय, मला एक विचार पडलाय हा.
हा
तुम्ही आणलाय भुशी डॅमला मला इकडं तुम्ही आणलंय हा.
आता काय विचार पडलाय तुला? मग फिरायला एवढा अरे कोण तुम्हाला ते का हाऊस माऊस, अगं कामाला जाऊन सुद्धा हाऊस करू शकतो मी.
हा? तुमच्या
हा चल चल बघ पाणी.
हो हो हो. आणि ह्याला हाय की नाही दुकान बिकान कसली काय तर खायला घ्यायचं म्हणल्यावर आता
अरे काय आडराना दुकान असते ती का भुशी डॅमला? जंगलात आहे ही. जंगल का तू दाखव ना बघ तिकडे जंगलात ना आलोय आपण.
जंगलात आहे.
हा
ओ तो का पाहुणी, तो का पाहुणी पाहुणी.
हा होय, पक्षी बघा कसं आहे, आहे का ही पक्षी असते ते.
हे पक्षी आहेत काय?
हा हो
एवढं मोठं
अरे रे रे, जाऊ नका जाऊ नका जवळ.
चला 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 अजून पुढे दाखवतो तुम्हाला
फ्लेमिंगो दिसतोय ती मला.
हा, गेले उडून सगळी.
कसं आहे. हा पक्षी गेलो उडून.
अरे देवा.
चला
हा काय अगं एकी वर पाठ दिशे.
नाही परत आधी आड व्हिडिओ पूर्ण करायचा आहे मला.
हो कशी करायला अगं एकी वर पट दिशे.
चल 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 बायको तुला स्थळ दाखवतो भुशी डॅमचं.
बया.
चल
<laughs>
बाय.
एवढ्यात नाही वर यायला हो का, इथनं एवढं काय पडेल, उडी मारून यायचं तर चल उठ.
अहो, आता वाढलं तुम्ही वर. पण मी उतरायची कशी आता?
आता उडी टाकायची खाली तिकडं हो का पाण्यात,
अयो.
हो की इथं.
त्यात पाण्यात उडी टाकायची. तुला पवा येत का ते?
लय शहाणा होती.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ,
पवा येते.
हे.
बघ पाणी कसं आहे
हुक्कच.
अयो, पाणी कसलं आहे,
पहिलं. हा ही आहे बघा लोणावळ्याचा भुशी डॅम.
जिथं नजर जाईल तिकडे पाणी आहे.
भारी आहे, भारी आहे.
बघा बायकोला आणलंय फिरायला मी आज तिकडं.
कसं जाऊ, सगळीकडे पाणीच आहे बघा. हो का?
काय मग पाणी तुला काय वाटलं मी का फिरायला नेत नाही काय? हो बघ पाणी पाणी सगळं.
अयो, कसलं भारी वाटतं इथं.
काय एक नंबर आहे का नाही?
हो हो हो.
आता ह्याच्यात पाऊस पाहिजे होता, लय भारी वाटलं असतं.
अजून पाणी ह्याच्यावरून व्हायला असतं, आता इथे कमी वाटतंय थोडं. तर कसं वाटलं तुला?
हा.
एक नंबर.
एक नंबर वाटलं ना?
हा, वाटलं वाटलं.
हा बरं चालतंय, असू दे.
नाही, माझ्या आता डोक्यात विचार यायला लागला या.
हा
तिथं कोण माणूस दिसेना का, कुठं कोणच दिसेना. हा, आणि मला म्हणते ते कुठं लोणावळा आणि कुठं भुशी डॅम आणि कुठं काय. आता हे पाणी पडतंय खरं, हे तळा आहे का भुशी डॅम आहे तीच काय कळलं नाही मला आता. मी तर कुठं बघितलंय भुशी डॅम?
अगं बायको हे भुशी डॅमच आहे. मग रानात जंगल कोणाला विचारते?
नाही, मी विचारतेच कोणाला तरी.
मग माझ्या विश्वास नाही काय?
नाही, आहे का तो माणूस कोण कोण काय?
आता मग
हा, खायला घ्यायला खायला घ्यायचं तर दुकान नाही तिथं.
आता माणसाचं काय, आता जंगलात माणसं असते ती का? आता घेत नाही आता ना, मग म्हणलं का दुकान एकच आहे त्या भागात, आता इथं काय दुकान नाही कुठं, तर इथं घ्यायचं. मग घेतलंय ना खायला, ते कुठं खायला तर बसवतो तुम्हाला.
नाही, मी विचारतेच आता कुणाला तरी इथं.
आता काय माझा विश्वास नाही काय?
हा हा,
बर चालतंय. आता एवढं मोठं तुम्हाला स्थळ दाखवलं, एवढं मोठं दाखवलं. हा भुशी डॅम, भुशी डॅम असं म्हणजे मोठं.
आता काय म्हणलं, तळ तळ आहे, तळ म्हणलं.
बरं चला. आता बायको चढ की किती उशीर लावती आणि काय आहे मग चढ बघ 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 म्हणली नाही पाणी.
आता टेंग काय थोडा आहे बाई चढायचा.
हो काय का नाही भुशी डॅम पाणी आहे का काय?
बाय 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 बाय, किती पाणी आहे गो.
आणि उगा शंका घ्यायची माणसं फिरवा आणि तिथे काय नाही. हा
काय का असा तुमचं, पण मला हे आवडलं, एक नंबरच आवडलं या.
आवडलं ना? कसं आहे पाणी होईल?
कसलं पाणी आहे, जिकडं बघा तिकडं पाणीच आहे बघा सगळं.
आणि मग काय तुम्हाला मी वाटतं काय असं
एकदम भारी वाटतंय बघा. नवऱ्यानं मला कुठं आणलंय का, पण एक नंबर मला आवडलं या.
आवडलं फिराय ना?
हा, आवडलं.
आवडलं ना? कवापासून मी गाडी चालवतो या.
का हो बस ना.
हा 5 तास 6 तास गाडी चालतो. हे तर दाखवलं मी कवा बघितलो त्याला लय दिवसापूर्वी.
होय, बरं चला असू द्या.
हा म्हणून म्हटलं आता बायकोला न्यावं फिरायला
आणलंय नवऱ्यानं माझ्या फिरायला. तुम्ही पण असंच कुठं कुठं फिरायला जात जावा. माझ्या तर नवऱ्यानं मला आणलंय बघा पाणी दाखवायला.
वेळेत वेळेत वेळ काढून
वेळेत वेळ काढून आणलंय मला दाखवायला पाणी.
बैल होतं असं पाणी कधी तो एवढं मोठं.
नाही नाही, अजिबात नाही.
मग भारी वाटलं ना?
भारी वाटलं.
हा बरं चला मग आता ते काय आणलं की खायला, तिथं पुंगळ्या आणल्या त्याला, पुंगळ्या आणल्या, पुंगळ्या खायला.
पोंगळ्या पोंगळ्या आणल्या तर राहिल्या की पोंगळ्या राहिल्या की मग खायच्या.
राहील मग चला की तिकडं आता खाली त्या तिथं बसून जरा पटांगणा आहे.
कुठं आज जायचं का थोडस?
नाही आता चला, उशीर झाला, चला.
तुला काय पवायचंय काय त्याच्यात? एवढा मोठा आहे ती.
चला चला.
लोणावळा फिरून झाला बरं का. पण आता हे लोणावळा ही बघणारच का आहे लोणावळ्यात, पण आहे, पण तिला आवडलं बरं का. आणलंय फिरायला लय दिवसातनं आणलंय फिरायला एवढ्या लांब सुद्धा.
आवडलं आवडलं.
पण असो ना तर नसू लोणावळा, पण मला तर लय आवडले बघा.
आवडलं ना? वातावरण कसं आहे?
वातावरण एकदम भारी वाटतंय हा. पण ह्याच्यात मुंगळ आहे तर
चिलटा असते ते. आता आता पाणी बघितलं ना कसं आहे?
हा.
हा, वातावरण हे कसं आहे?
कसलं भारी वाटतंय हा.
हा.
ह्याच्यात भजी पाहिजेत बघा खायला.
हा, इकडं आता भजी आता पुढच्या वेळेस आणलं का नाही? पुढल्या वर्षी पोंगळे आणले ते, पण आता नको खायला, वेळ नाही.
पुंगळे आणले ते की पुंगळ्या पुंगळ्या. काय वा?
गेल्यावर खावा. लय मोठं वातावरण काय नाही, काय नाही.
काय बाया काय आहे तर काय माहिती असं
चला मित्रांनो, तुम्ही पण असंच फिरायला जावा. आम्ही पण आपलं सुट्ट थोडासा वेळ काढून फिरायला आलो. हिला आणलं फिरायला, तेवढीच खुश होते ती म्हणून आणलंय. तर बघा, पुंगळे आणली होती, पुंगळे आणल्या होत्या.
बोबे त्या बोबे
भाभी आणल्या होत्या. हे असंच आपलं बर्गर बिर्गर खायचं काहीतरी. हा.
मुंगा चावला की.
बरं चला.
चला.
चला, बाय.
आमचा लोणा गावाकडचा लोणावळा.
गावाकडचा लोणावळा कसा वाटला ते तुम्ही सांगा, पण हिला काय माहित नव्हतं. आहे का नाही?
आता झालंय माहिती मला.
माहिती झालं ना? कळलं हिला, कळलं बरं, शेवट शेवट कळलं.
हो, माहिती मला.
बरं चला, बाय बाय.
बाय.